नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होणार आहे या ठिकाणी 2000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होणार आहे या ठिकाणी 2000 पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला या ठिकाणी विचारता झालाय, ज्याच्या अनुसार काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होणार आहे या ठिकाणी 2000 पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता यासाठी आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होणार आहे या ठिकाणी 2000 पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात उपस्थित झालाय, ज्याच्यामुळे राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सुद्धा विचारता झालाय की दिवाळीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी होऊ शकतो 2000 पार. चला तर मग आपल्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी बाजारभाव पातळी ती सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
असं म्हटलं की काही जण काय म्हणतात, सर आमच्याकडे असणारा कांदा बाजारभाव तपासून बघा, आमच्याकडे असणारा कांदा बाजारभाव जो आहे तो सध्याच्या कंडिशनला 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल म्हणत आहात, हे साफ चुकीचे. पण जेव्हा ओव्हरऑल महाराष्ट्राचा विचार करतो त्यावेळेस आपण चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा बघत असतो तर A1 क्वालिटीचा जो कांदा आहे त्याचा दर हा जवळपास 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे आणि तोच दर आपण इथं घेतलेला आहे. आता इथं प्रश्न उद्भवतो की दिवाळीपर्यंत काय होणार, तर लक्षात घ्या मित्रांनो, इथून दिवाळीपर्यंत नेपाळला कांदा 100% निर्यात होणार. बांगलादेशची कांदा निर्यात किती प्रमाणात होईल साशंकता जरी असली तरी देखील बांगलादेशला सुद्धा इथून दिवाळीपर्यंत कांदा निर्यात होण्याची दाट शक्यता आहे. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा जे सण उत्सव आहेत त्यामुळे दिवाळीपर्यंत कांद्याची मागणी वाढताना दिसत आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर इथून दिवाळीपर्यंत कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्या 100% आपल्याला गॅप दिसणार आहे. आणि मग हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी जो आहे तो आपल्याला दिवाळीपर्यंत 2000 पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये समजा किंवा दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा 2000 पर्यंत गेला तर अशा परिस्थितीत मग आपण काय करायचं की 2000च्या दरावर कांदा विकायचा की थांबायचं? तर तुम्हाला सांगतो 2000 नाही तर 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास जरी कांदा बाजारभाव पोहोचला तर तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. कारण समजून घ्या की भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळं कांदा भाव हा सरकार नियंत्रणात ठेवू शकते. याच्यामुळे जी तेजी मिळते भविष्यात त्या तेजीत कांदा विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. आता राहता राहिला प्रश्न भविष्याचा, तर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओ, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.